जादू तेरी नजर खुशबू मेरा बदन, तू हा कर ना ना कर, तू ही मेरी किरण, तू ही मेरी किरण. अरे बाबा कुठे निघाला माकडानं थोबाड घेऊन? अरे गप आहे म्हशीच्या गांडीवर तोंडाच्या. मग चला मी बी सांगेल तुझ्या, मला बी कुठलं काम नाही, मायला लय कटाळा आलाय. अरे तू जा घरी जाऊन बस हलवत पाळणा. हे माझ्या प्रेमाच्या फुला तुझा झुलवतो झुला. आईला पिंकी अजून आली नाही, गरीबाची श्रीदेवी. साडे दहा वाजले, मशुन्यात तोंडाची अजून नाही आली. ए बब्या माकड तोंडाच्या माग बघ आले मी. ए लवकर लवकर बोल, माझ्या मागाले काम आहेत आज. अगं बोलायचं काय, चल वावरात जाऊ. अरे वावरात कशाला, तू दोन मिनिट टिकत नाहीस. तुला दाखवू का? हा गप राहू दे नालायका. बर बोल, मला इथं तू कशाला बोलवलास? घरचे लगीन कर म्हणाले पण पोरगी भेटना बघ. मग लगीन का पोरा संग करू का? अरे कर की मग, त्याला काय होते? अगं मला कुठली पोरगी पसंत करील की मी असाच मरून जाईन बिना लग्नाचा. अरे मी तुला पसंत केले की येड्या. अरे गप शाने, तुझं हे माझ्यासोबतचं अकरावं लफडं आहे. मला बी कोण नव्हतं आणि तुला पण कोण नव्हतं, म्हणून म्हणले तर जाऊ द्या एक चान्स देऊन देऊ याला बी. म्हणून नाही का आता हे जुगाड सगळे बंद करून लगीन करून घ्या म्हणतोय बघ. अरे जुगाड जमवायला तुझ्याहून तुझा बाप लय एक नंबर आहे. म्हणजे मशिवने तोंडाचे तू माझ्या संग माझ्या बापा संग सुद्धा तू लफडं चढवलीस काय?
मग काय होते त्याला, रस्त्याहून किती गाड्या जातात पण रस्ता तोच ते तोच राहतोय. ए वासनेने भुकेले बाई, जरा वयाचं तर बघत जा ग. माझ्यासारखे पोरं असताना तुला म्हातारे बी लागतात का? लग्नाला बोलव मला, बघते की मी झाकण झुल्यानं कुणाच्या पोरीचं वाटोळ केलं ते.
कुत्र्याला बोलवीन पण तुला नाही.
अरे तू कोणत्या कुत्र्याला बोलवशील?
म्हणजे तुझं लफडं कुत्र्या संग चालू आहे का?